नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये काही मालिकांना मिळाला आहे जबरदस्त मोठा धक्का, तर काही मालिकांनी मारली आहे टी आर पीमध्ये बाजी. तर चला तर पाहूया झी मराठीची कोणती मालिका सर्वात लोकप्रिय म्हणजेच टी आर पीच्या रेसमध्ये अव्वल स्थानी आहे. तर मित्रांनो, नंबर दहावरती आहे सर्व म्हणजेच सर्वात शेवटला आहे पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेला सहाचा टी आर पी मिळत आहे, जो खूपच कमी आहे, त्यामुळे ही मालिका आता बंद होत आहे. नंबर नऊवरती आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, याचा टी आर पी नंबर आठवरती आहे. आप्पी आमची कलेक्टर सोळाचा टी आर पी. सातवरती आहे सावळ्याची जणू सावलीचा टी आर पी नंबरवरती आहे. लाखात एक आमचा दादाचा चोवीस टी आर पी नंबर आहे आणि मालिका पाच आणि पाचवरती आहे तुला जपणार आहे तीन पॉईंटचा टी आर पी. नुकताच सुरू झालेल्या या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तर नंबर चारवरती आहे नवरी मिळे हिटलरला, बत्तीसचा टी आर पी नंबर. तीनवरती आहे लक्ष्मी निवास, बत्तीसचा टी आर पी नंबर. तर दोनवरती आहे राज रा दोनवरती राज्य करते ती म्हणजे पारू मालिका. पारू मालिकेला तीन पॉईंट चारचा टी आर पी नंबर आहे. तर एक वरती मालिका आहे ती म्हणजे झी मराठीची सर्वात लाडकी मालिका शिवा. शिवा मालिकेला टी आर पी आहे तीन पॉईंट सातचा, त्यामुळे शिवा मालिका ठरली आहे मराठीची टी आर पीमधील नंबर वन मालिका. तर तुमची आवडती मालिका कोणती आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.